चला. चला, झाली का तयारी? झाली का गं? कुठं जायचं? मावशीलाच विचार. असं आहे का? तिला बोलू? तुला नाही कळत का सांगायचं? अरे मावशे,
काय ग, मला कशाला आवाज दिला?
अगं बाळा, कुठं जायचं माहितीये का तुला?
कुठं जायचं बाई?
देवाच्या दर्शनाला.
देवाच्या दर्शनाला जायचं. सर्व मुली सर्व मुली जमून जमल्यात का?
माझा कोणता वैताग आला आता. जमल्या जमल्या सगळ्या
सर्व जमल्यात, जमलून जमलून आल्या, जमलून आल्या का?
जमलो. अगं जमून आल्या.
जमून आल्या का?
हा,
एक एकीला विचारते देवासाठी काय काय घेतलं.
विचार बरं.
ए चला का एक नंबर. आता देवाच्या दर्शनाला जायचं. देवाच्या दर्शनाला जायचं, तू देवासाठी काय घेतलं?
घेतलं ना पाच.
पाच फुल घेतलं. वा वा, चांगली गोष्ट आहे. पाच फुल देवासाठी पाहिजेतच. चला दोन नंबर. आता देवाच्या दर्शनाला जायचं, देवासाठी काय घेतलं?
घेतलं ना, पेढे घेतले, पेढे.
काय ग? पेढे घेतले.